खाजगी संस्थेच्या संसदरत्न पुरस्कारात गुंतलेल्या विद्यमान खासदारांनी विकासाकडे दुर्लक्ष केलंय असा आरोप प्राध्यापक संजय मंडलिक यांनी केला. आमदार प्रकाश आबिटकर यांनी मतदारसंघातील वाड्या वस्त्यांचा विकास केला असून उर्वरित विकासासाठी साथ द्या असं आवाहन त्यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील संपर्क दौऱ्यात ते बोलत होते.
राधानगरी तालुक्यातील येळवडे, पुंगाव, म्हासुर्ली, शिरगाव, घुडेवाडी, दुर्गमानवाड या परिसरात प्राध्यापक संजय मंडलिक यांचा संपर्क दौरा संपन्न झाला. यावेळी त्यांनी खासदार महाडिकांनी वाड्या वस्त्यांचे प्रश्न न सोडवता स्वविकासासाठी वेळ खर्ची घातल्याचा आरोप केला. जनतेमध्ये संसद रत्न ही बोगस पदवी घेऊन मिरवणाऱ्यांना जनताच जागा दाखवेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी आमदार प्रकाश आबिटकर यांनी राधानगरी, भुदरगड आणि आजऱ्यामधील वाड्या वस्त्यांच्या विकासासाठी प्रयत्न केल्याचं सांगून उर्वरित विकास पूर्ण करण्यासाठी प्राध्यापक संजय मंडलिक यांना साथ देण्याचं आवाहन केलं. संसदेत प्रश्न मांडल्याचा गाजावाजा करणाऱ्यांनी किती प्रश्नांची सोडवणूक केली असा सवाल आमदार प्रकाश आबिटकर यांनी उपस्थित केला. याप्रसंगी लहुस गुरव, शंकरराव पाटील, TS Patil, Arun Jadhav, Sambhaji Arde, Shiv Sena तालुका प्रमुख उत्तम पाटील, सुनील गुरव, सुरेश हरुगले, बाळू हरुगले, वसंत जोंधळेकर, आनंदा महाबळे, मारुती कवडे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.